तर hey guys, welcome back to my YouTube channel. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. मी लक्ष्मी पाटील. तर आज आपण बघणार आहोत वांग्याचं भरीत रेसिपी. तर चला व्हिडिओला वेळ न घालवता तर वळूया आपण आपल्या रेसिपीकडे.
तर सर्वात प्रथम मी वांगं घेतलेलं आहे, त्याला स्वच्छ असं धुवून म्हणजे चारी बाजूने असं सुरीने चिरा पाडून घेतलेलं आहे, जेणेकरून वांगं चांगलं शिजलं जाईल. आणि त्याच्या आतमध्ये मी लसूण घातलेला आहे आणि गॅसवर भाजत आहे. <clears throat> तर गॅसवर भाजून घेते मी सर्वप्रथम चांगल्या प्रकारे, एक साधारण 5 ते 10 मिनटं, 10 मिनटं पण खूप झालं, 5 ते 6 मिनटात आपलं वांगं भाजून तयार आहे. तर पाहू शकता तुम्ही. तर ह्याच्या वरचं मी साल काढून घेते सर्वप्रथम आणि खूप इझी निघते ह्याची साल वरची. जर वांगं चांगलं शिजलं असेल तर ह्याची साल एकदम इझी निघते, जर शिजलं नसेल तर निघत नाही ते लवकर. त्यावरनं आपण अंदाज करू शकतो की वांगं कितपत शिजलेलं आहे. तर पूर्ण मी वरून काढून घेणार आहे. तर पाहू शकता वांगंसुद्धा एकदम गरम वाफ निघायला लागली त्याच्यात, गरमच आहे. थंड झाल्यावर काढता येत नाही ॲक्च्युली, त्यामुळं गरम असतानाच काढा. तर पाहू शकता वरचे साल मी पूर्ण काढलेली आहे. तर ह्याला मी असे बारीक बारीक तुकडे करून घेणार आहे. तुकडे म्हणण्यापेक्षा थोडंसं मॅश करून घेणार आहे, जेणेकरून आपलं भरीत चांगलं होईल. त्यानंतर ना मी पॅन घेतलेला आहे. पॅन गरम करून त्यात साधारण 2 चम्मच तेल ॲड करणार आहे. आणि तेल गरम झाल्यावरती मी त्यात ॲड करणार आहे जिरं. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याच्यात ॲड करू शकता, जिरं किंवा मोहरी. त्यानंतर मी 2-3 बारीक चिरले मिरची, म्हणजे तुमच्या आवडीनुसार, कोणाला तिखट आवडते, कोणाला ती जास्त तिखट खात नाही, त्यामुळे तर मी फक्त 2 ते 3 मिरच्या बारीक चिरून ॲड केलेला आहे. तर मी 1 मिनटं परतून घेते. तर मिरच्या तेलात टाकल्यावर जरा सांभाळूनच, कारण ते जास्त तेल उडते. कढीपत्ता किंवा मिरच्या अशा फोडणे असेल तर तुम्ही पाहू शकता, तर कॅमेऱ्यालासुद्धा उडालेलं आहे ते. तर त्यानंतर ना बारीक चिरून मी कांदा टाकलेला आहे. तर हा एक 2 ते 3 मिनटं मी परतून घेणार आहे मस्त ब्राउनिश होस्तवर. त्यानंतर ना मी त्यात ॲड करणार आहे एक टमॅटो. एक म्हणण्यापेक्षा मी अर्धाच घेतलेला आहे, कारण वांगं एकच आहे, त्यानुसार मी अंदाजे अर्धाच टमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. तर ह्यालासुद्धा तुम्ही 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घ्या. त्यानंतर ना मी त्यात ॲड केलेले मसाले, हळद, मिरची पावडर, मीठ, तर पाहू शकता तुम्ही. तुम्हाला कोणते मसाले ॲड करायचे असेल तर तुम्ही तेही ॲड करू शकता, जसं गरम मसाला, धनिया पावडर. तर बारीक चिरलेला वांगं मी ह्यात ॲड करते आणि ह्याला पण साधारण मी 2 ते 3 मिनटं मी परतून घेणार आहे. खूप सुंदर असा कलर आला आहे, पाहू शकता तुम्ही. तर त्यावरनं मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही स्किपही करू शकता, कारण ज्यांना काहींना आवडते काहींना नाही आवडत. तर वरून मी कोथिंबीर टाकले. तर ह्याला एक 2 ते 3 मिनटं परत परतून घेणार आहे मी मस्त असं, आणि थोडंसं पाणी ॲड करणार आहे त्यात, एकदम थोडंसं, जास्त नाही. तुम्ही पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये मी किती पाणी टाकलं त्यात. तर पाहू शकता मस्त असा कलर आला आहे आणि खायला पण एक मस्त असं चवीदार लागते. भाकरीबरोबर तर अतिउत्तम, भाकरी आणि दहीबरोबर खावा नक्की, खूप म्हणजे खूप छान लागेल. जे महाराष्ट्रीयन आहेत त्यांना तरी हे भरीत हे सगळ्यांनाच आवडते. तर पाहू शकता तुम्ही एकदम मस्त असं रेडी आहे आपलं भरीत. तर तुम्ही हे भाकरीबरोबर चपाती आणि दही, थोडंसं दही टाकून खावा, खूप छान आणि चवीला खूप मस्त लागेल.
तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल I hope. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर तोवर बाय, स्वस्त खा आणि मस्त राहा.